एकोणीसशे साठ साली पुण्याच्या कॉलेजमध्ये शिकत होतो संतराज चव्हाणांच्याबद्दलचा प्रचंड आदर रामाच्या मनामध्ये होता संयुक्त महाराष्ट्राची चळवळ होती हे राज्य भाव, यासाठी अनेकांनी संघर्ष केला केली शेवटी चव्हाणसाहेबांच्या विचारानं नेतृत्वानं जवाहरलाल नेहरूंनी मुंबईमध्ये येऊन महाराष्ट्राची घोषणा केली ज्या दिवशी प्रत्यक्ष ते महाराष्ट्र राज्य काही ठरायचं होतं तो दिवस होता एक मे एकोणीसशे साठ आणि आम्ही सगळे तरुण विद्यार्थी या सगळ्या प्रश्नाच्या संबंधी अतिशय आक्रमक अशा पद्धतीनं त्या किल्लीमध्ये सहभागी झाले होते जेव्हा जाहीर झाले एक वेळेस हा हे राज्य जाहीर होईल ते जाहीर करण्याच्या भूमी ज्यांच्या कर्तृत्वाने महाराष्ट्र राज्य बनणार आहे ते संत चव्हाण एक वेळेला सकाळी नऊ वाजता शिवनेरीवर येणार आहे आणि शिवनेरीला ते घोषणा करतील आणि नंतर देशाचे प्रधानमंत्री मुंबईमध्ये अधिकृत फरणाने जाहीर करतील बातमी आम्हाला समजली त्यामुळे फारसा वेळ निर्णय घेतला शिवनेरीवर जायचं आणि रात्री दोन वाजता आम्ही निघालो पुण्यातनं कॉलेजच्या हस्तेवरनं आणि शिवनेरीला आलो आयुष्याचा फायदा हा जिल्ह्याचा माझा दौरा होता आणि त्या दिवशी महाराष्ट्राची निर्मिती करणारा होईल होता ज्येष्ठ नेता तो देशन देने की संधि जुनर तालुकान मिला दिन आयुष्या भाग्य एक न्या महाराष्ट्र राज्य नेतृत्व करने की संधि ने तीन चार वे स्वतः 私たンンーーーちたは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、私たちは、 कधी लोकसभा कधी राज्यसभा या सगळ्या संस्थांच्या संस्थांच्यामध्ये काम करून जनतेचं दुखणं मांडायची संधी ही जनतेने मला दिली आणि अनेक लोक आमचे सहकारी होते तिच्या आदेशानंतर निवृत्ती शेख शेखर यांची आठखण झाली ਜਾਨਵਰ ਸੀ ਸਾਵੇ ਸੀ ਕੁਛ ਨਾ ਸਾਵੇ ਕਿੰਨਾ ਨਾ ਹਾਂ ਜਾਨਵਰ ਸੀ ਚਨਾ ਹੈ ਕਿੰਸੀ ਵੇ ਚਾਹੀ ਰਾਮ ਸਿੰਘ ਦੇ ਫਾਤੀ ਅੰਕੀ ਅਜੀ ਵਸੀ ਗੁੰਜਾ ਛਾਣਿਆ ਦਾ ਰਾਜੇ ਸੀ ਉਹਨੇ ਨੇ ਕੰਮ ਦਾ ਰੁਕੀ ਕਿੰਸੀ ਹੁਤੇ ਜਿੰਨੇ ਸੀ ਕਿਉਂ ਸੇ ਹੁਤੇ દશે ચાકરે હોતાવે હતા અને શિક્ષણા ક્ષેત્રે કામ કરનારી વિલાસા કામ કરે એ સગ કર સંધિ नाही त्यांचा તેમ या ठिकाणी केला जे हया ते त्यांच्या विजय या ठिकाणी करता येईल एक नाव विसरलं आणि ते नाव विसरले ते कृष्णराव जाऊ दे कृष्णराव <laughs> म्हणजे या तालुक्याने आदिवासी असला आमदार हा मठा मसाने करून दिला आणि तेही आम्हाला लोकांच्या त्या काळामध्ये असतात आणि जुन्नर आल्याच्या नंतर जुने आठवून येतात जुने कार्यक्रम आठवतात आणि अनेक गोष्टी आठवतात जुन्नर मगाशी बोलत असताना जुन्नी म्हणून विजय केला त्याची जुनी म्हणजे भारी असते तिथे साधे सुधी नसते मला आठवत आहे धरणाच्या पूजेच्यासाठी यसवता चव्हाण आले आणि त्यांच्यावर आलो साठी यसंत बसले त्यांच्या हातात ताट होतं शेतकऱ्यांची जमीन त्या साठी घेतली होती त्याचं नुकसान भरसायचं काम राहिलं होतं एक माऊली खाली मिसली आणि यशवंतराव चव्हाणांच्या हातातलं ते ताट त्यांनी हिसकून घेतलं माहिती आहे का जुन्या लोकांना माहीत ते ताट हिसकून घेतले आणि तो कार्यक्रम त्या ठिकाणी जरा संकटात गेला पण आम्ही सगळ्यांनी नंतर लक्ष घातलं आणि शेवटीचे शे फोजन झाले आज जुन्या तालुक्यात जर नजर टाकी तर त्या जुन्याचा चेहरा बदलला इथे उत्तम शेती करतात उसाची लागवड करतात केळी करतात मुंबईच्या बाजारात नाही तर अनेक ठिकाणी अनेक प्रकारची फळं अतिशय उत्तम रीतीने तयार करून आज माझ्या जिल्ह्याचा शेतकरी देशाची गरज वागवण्याचं ऐतिहासिक काम मोठ्या प्रमाणात करत असतो हा या दिल्याचा खेळ आहे आणि माझा आनंद आहे की जी काय धरणं जाईल त्याची निर्माण्यापेक्षा धरण्याचं भूमिके हे माझ्या हातून झालेली आहे जी काय धरणं झाली त्याचं भविष्यात धरण्याचा नेहमी माझ्या शैलीने झालेला होता आणि त्यामुळे जुन्याचा चेहरा बदलला एक काळ असा असायचा की मुंबईच्या प्रफल वाटेत लायकाला वाटेत आमचे जुन्याचे सहकारी त्या ठिकाणी अधिक असायचे माझ्या घरी शेतीमध्ये आमची दाख्याची वाट होती मोसंबीची बाब होती आणि भाजी फार असायचा कधी तरी एखाद्या शर्माची सुट्टी असली तर आई सांगायची की हा माल मुंबईला घेऊन जा आणि जे कोणी हिंदे क्रंसार जा असेल त्यांच्याकडे माल द्यायचा तर मालाची विक्री झाल्याच्या नंतर मुंबईच्या कुठल्या तरी थेटरमध्ये थे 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 थे। एखादा सिनेमा आम्हाला दाखवायची एक कप चहा आणि सिनेमा आम्ही जो खुश होऊन जायचो त्या जुन्याही लोकांच्या भाऊ विचार आज ते आहे पण सामान कमी आहे आणि जे चांगलं काम करतात त्यांच्याविरुद्ध सत्याचा गैरवापर केला जातो आज ज्यांच्या हातामध्ये देशाची सत्ता आहे ती सत्ता लोकांच्यासाठी वापरायची असते ती लोकशाहीची जबाबदारी आहे पण त्या तक्राची त्या तक्राराची नोंद घ्यायची आणि राजकीय दृष्ट्या वेगळा विचार असेल तर त्याच्याविरुद्ध खसे व्हायचे माझ्या वाचण्यात आलं फांसर यांना अटक केली माहिती आहे ना त्याची चुकीचा धंदा केला त्यांनी मुंबईच्या मार्केटमध्ये फळांची इथे जास्तीत जास्त नाव आहे कोणत्या ग्रहचा आहे हा जर विचारलं तर फानसर फरजीचं नाव घेतात आणि जसं महाराष्ट्राची फळं नाही महाराष्ट्राच्या बाहेरची सुद्धा आणि इथली फळं त्या बाहेर वाचवण्याच्या संबंधीचं आणि आमच्या शेतकऱ्याचं कर्तृत्व जगाला दाखवण्याचं काम हे माणसाली करतात केवळ त्यांची विचारधारा आम्हा लोकांच्या जवळ आहे आणि म्हणून त्यांना धारा शिपवायचा निकाल अशा राज्यकर्त्यांनी हे राज्यकर्ते लोकशाहीमध्ये दिलेला अधिकार अडचणीच्या माणसासाठी यायचा असतो पण हे लोकांना अडचणी निर्माण करण्याच्यासाठी लोकांच्या खशीमध्ये झारखंड नावाचं एक राज्य आदिवासींचं राज्य आणि त्या ठिकाणी आदिवासी मुख्यमंत्री होतात झारखंडची राजधानी रांची त्या रांचीमध्ये एक संमेलन होतं आदिवासीचं आणि त्याच्यामध्ये आदिवासींच्या काही मागण्या मागण्यात आल्या आणि त्या केंद्र सरकार करायचं झारखंडच्या आदिवासी उठवल्याने केंद्र सरकारवर मोदी साहेबांच्या टीका केली लोकशाहीमध्ये टीका करायचा अधिकार आहे मी तुमच्या करू शकतो तुम्ही माझ्या करू शकतो चुकीचं असेल तर उत्तर द्यायचा अधिकारी मुख्यमंत्र्यांनी टीका केली तो प्रश्न मांडला त्या प्रश्नाची सोडवणूक त्यांना वाजवला असं मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकले राज्याचा मुख्यमंत्री राज्याचं दुखणं मांडतो आणि तो दुखणं सुटत नाही म्हणून त्यांना टीका करतो तर त्याला तुरुंगावर येतात दिल्ली ही देशाची राजधानी आहे दिल्लीचे मुख्यमंत्री त्यांचं नाव अरविंद केजरीवाल साधा माणूस आहे अतिशय कामाचा माणूस आहे आम्ही लोक बघतो दिल्लीमध्ये की शिक्षणाच्या क्षेत्रात त्यांनी काही चमत्कार केला आणि बघतो दिल्लीमध्ये कुठलाही आजारी माणूस असेल तर त्याला उपाययोजना करण्याच्यासाठी दिल्ली सरकारने जी काही भावलंसाठी ती थी देशात इतर कुठेही नाही आणि त्यामुळं त्याचं काम हे बघण्याच्यासाठी भारताच्या अन्य राज्यातून लोक येतात पण भारताच्या बाहेरूनसुद्धा त्याचं काम वागण्याच्यासाठी लोक येतात असा कर्तृत्वान मुख्यमंत्री आहे पण त्याचा एक स्वभाव आहे स्वस्त नाही की बोलायचं स्वस्त बोलायचं आणि मोदी साहेबांचं एखाद दुसरं धोरण घटलं नाही त्याच्यासाठी त्यांच्या त्यांच्यावर टीका ठेवली आज अरविंद केजरीवाल चुरून तुरुंगात देशाच्या राजधानीचा मुख्यमंत्री तुरुंगात महाराष्ट्र हुकूम साहे मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकलं त्यांच्या सहकार्यांना तुळून टाकलं आणि काल प्रधानमंत्री करायला सांगत आहेत की ही जे निधी वगैरे जी आहे त्याचा एक टक्कासुद्धा मी वापर करत नाही आणि एक टक्कासुद्धा करत नसाल पण कुणाच्या विरोधकर्चा हे महत्त्वाचं आहे जे राज्यकर्ते लोकांचे प्रतिनिधी आहेत लोकांचा त्यांचा विश्वास आहे त्या लोकांना तुम्ही सत्तेचा गैरवापर करून तुरुंगात टाकत असाल ते एक तर असून याचा आणखीन काय असतं याचा अर्थ आहे की तुम्ही हुकुमशाहीच्या रस्त्यावर जायला लागले आणि त्याचा परिणाम त्यांचा हल्ली माझ्या फार राग आहे एकेकाळी त्यांनी भाषण केलं होतं शरद पवारांच्या मोठ्याला धरून मी राजकारणात आलो हे त्यांनी एकेकाळी सांगितलं होतं आणि काल काल त्यांनी सांगितलं काल त्यांनी सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक अंतर आत्मा आहे तो आत्मा अस्वस्थ आहे तो गेल्या पंचेचाळीसच्या महाराष्ट्रामध्ये अस्वस्थता निर्माण करतो आहे सरकारने खराब करतो सरकारला अडचणीत आणतो आहे आणि या अस् आत्म्यापासून सुटका करून घ्यायची गरज आहे ते म्हणजे त्यांचं भाषण मी वाचलं ती वेळ घरी जाऊन तेही ऐक आत्मा अस्वस्थ आहे खरं आहे तर अस्वस्थ स्वतःच्या स्वार्थासाठी नाही माझ्या शेतकऱ्याच्या हिताचं दुःख मानायचं असेल तर त्यासाठी विश्वस्थ हा उदाहरणार पाहिजे आज शबंडे शवंडे सामान्य माणसं हे महागाईनं संकट जात आली लोकांना संसार पंच करणं अवगत आहे आणि त्यासंबंधीची भूमिका मांडली आणि त्यासाठी अस्वस्थता दाखवली तर शंभर वेळेला ही अस्वस्थता मी दाखवण्याचे अस्वस्थवर चालू नाही कारण अडचणीतल्या माणसाचं दुखणं हे मानणं आणि त्याची सवलव करण्याच्यासाठी प्रयत्न करणं हे महत्त्वाचं काम आणि केलं पाहिजे हे संस्कार माझ्यासारख्यावर यशवंतराव चव्हाणांनी दिले आणि त्याच्याशी आम्ही कधी सडत करणार महागाई वाढली नाही दोन हजार चौदाला प्रधानमंत्री पहिल्यांदा मनसे होण्याचा आदर त्यावेळेस त्यांनी सांगितलं की मला सहा महिने द्या मी तेलाचे भाव खाली आणतो किती आणले किती आली याविषय वाजे दुफत वाजे त्यावेळेला त्यांनी आणखी एक गोष्ट सांगितली ते आमच्या आया बहिणी स्वभाव करणं अवघड झालं पण सिलेंडरची किंमत ही वाजलेली आहे हे वाचन मोदींनी हो केलं मला सहा महिन्याच्या मी सिलेंडरची किंमत कमी करतो ヨーダスは1.3カ月、マサガザ、ジャワヤマハビダシレンダラ、ナマスターサラ、アナンサラザ、ヨーダカナカダワシ、ヘグレスキムチカミカチワシ、ヨーカニマサジリ、アニフェイジキマツチ、テチドファキマン、アジアジサシウバギニ、フェッテクラティ、アスティレンダサにマニセケリ。<music> खताचे भाव आले औषधाचे भाव आले कशाचे भाव आले ज्या ज्या गोष्टी संसाराला लागतात ज्या ज्या गोष्टी शेतीला लागतात त्या प्रत्येक गोष्टीचे भाव यांच्या राजूतीत वाजले आणि ते सांगतात की महागाईच्या उद्या सूर्य लोकांनी काय काम प्रश्न विचारतात शरद पवारांनी काय केलं आणि चौदा दोन हज़ार चौदह पास आज पर दह वर्ष सत्य तुम्हें आग, नहीं सत्य तुम्हें तो उत्तर दिए तुम्हें स्वतः उत्तर देने का तैयारी नहीं दुसर टीका चुभा करना एक कार्यक्रम आठ से चार टीका की ना राहुल गांधी का मनत शहाजादे त्यांचा उल्लेख शहाजादे म्हणून करतात हे शहाजादे क्या करेंगे कसे करेंगे असं बोलतात त्यांच्यासमोर प्रधानमंत्र्यांना काहीतरी वाटलं पाहिजे हे शहाजे राहुल गांधी त्यांच्या तीन फेऱ्यांनी देशाची सेवा केली जवाहरलाल नेहरू स्वातंत्र्याच्या ते आधी तेरा वर्ष तुरुंगामध्ये होते सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशामध्ये लोकशाहीचं राज्य खबरदारी घेतली विविध क्षेत्रामध्ये देश पुरे जाईल यासाठी भावना त्यांसाठी राहुल गांधींच्या आधी इंदिरा गांधी गरिबी घालवण्याच्यासाठी आणि देशातल्या गरीब माणसाच्यासाठी त्यांनी प्रयत्नाची भराट असते केली त्यांची हत्या संसार संसारविरुद्ध होईल अशी स्थिती राहील त्याच्यानंतर त्यांचे वडील राजीव गांधी आधुनिकतेचा स्वीकार करून हा देश पुढे न्यावा यासाठी प्रयत्नांची फराक असता त्यांनी केली एक दिवशी दक्षिणात गेल्याच्या नंतर लांब फे त्यांच्या शरीराच्या सिंदर केल्या ते वाजले गेले तेव्हा होता त्याग केला वजी आजोबा आई आजी या सगळ्यांनी देशाच्यासाठी त्याग केला आणि त्या राहुल गांधींनाही विचारतात शहाजादा त्या आहे किंवा या शहाजाद्यांनी देशाचं दुखणं समजण्यासाठी कन्याकुमारी भासून काश्मीरपर्यंत स्वाई सवन देशाचा दौरा केला स्वाई म्हणून पाऊस काही बघितलं नाही आणि वगितलं काय जाताना रस्त्याने रस्त्याने शेतकऱ्यांना भेट तरुणांना भेट आया बहिणींना भेट त्यांचं दुःख समजून घे आणि उद्याचं देशाचं संकट हे दूर करण्याच्यासाठी काही ठोस निर्णय घेतले पाहिजेत याबद्दलचा अभ्यास या तरुण माणसाने या वयात केला त्याचं कौतुक करणं शोधा तर त्याला शहा झाला म्हणून त्याची किंगल करण्याची भूमिका देशाचे प्रधानमंत्री करतात प्रधानमंत्री पद हे अत्यंत महत्त्वाचं पद असतं ते देशाचं पद असतं त्याची प्रतिष्ठा ठेवायची असते ती प्रतिष्ठा त्यासाठी तुम्ही आम्ही सगळे तयार आहोत पण त्या फडावशील व्यक्ती खोच्या गोष्टी सांगत असेल चुकीच्या गोष्टी मांडत असे चुकीच्या भोजन टीका ठ करत असतील आणि देशाचे महत्त्वाचे प्रश्न सोडवण्याच्यासाठी सत्ता वापरायची असते याचं त्यांना विस्मरण होत असेल तर अशांच्या हातातून सत्ता काढणं हा निकाल तुम्हाला मला घ्यावा लागेल आणि तो घ्यायचा असेल उद्या मतदान केंद्रावर गेल्याच्या नंतर जे काय तुमच्यासमोर मशीन येईल त्याच्यामध्ये कोल्यांचं जे चिन्ह आहे तुचारी वाजवणारा माणूस तिचं वतन दाबणं त्यांना मोठ्या मताने विजय करणं आणि महाराष्ट्राची सगळी शक्ती एकत्र करून देशाच्या राजकारणामध्ये बदल करण्याच्यासाठी काय काय करण्याची आवश्यकता आहे हा निकाल अफसर सगळ्यांना घ्यायचा आहे आणि त्यासाठी ही निवडणूक पोहोचवली आम्ही लोक देशाच्या काना कभ चिंत मोदी साहेब म्हणतात माझ्यामध्ये हा आत्मा चढवय चिंता तरी ठीक आहे लोकांचे दुःख बघून चढ होतो आणि ते चढवले त्याची काही मला चिंता नाही पण एक खात्री देऊ शकतो की काही किंमत जाईल लागली तर चालेल आम्ही कधी व्यासाळ बनलो महाराष्ट्र कधी व्यासाळ बनवू शकत नाही महाराष्ट्र कधी स्वाभलिबनाची तंडोड करू शकत नाही ज्यांनी फोराफौजीचं राजकारण केलं गजाची बांध होती सहकारी होते अनेकांना अनेक वर्ष काम करायची संधी ज्यांना दिली त्या लोकांना फोलं अनेक वेगळं फोराफौजीचं राजकारण महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न आज वाजी फवाने करताय हे राज्याच्या हिताचं नाही आणि ते हिताचं नाही त्यांना खऱ्यासारखं बाजूला टाकणं ही तुमची माझी जबाबदारी आहे आणि तेच काम उद्याच्या मतदानाच्या दिवशी तुम्ही कराल एवढी अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन सदस्य एक